काही वर्षांपासून अशा तक्रारी आहेत की तुम्हीच हे मॅनेज करता.
गे माझा माणूस करायचा.
काय करायचा?
ते थोडे गाड्या बघ बोलायचा, हे थोडेसे घे असं आहे. बाकी दहा वीस आणि चला बघ, म्हणजे का पार्किंग नाही करत.
थोडेसे घे म्हणजे पैसे घे. मग त्यावेळेला आर टी ओ पोलीस काय याच्यावरती ॲक्शन नाही घ्यायची?
अहो एखादी गाडी त्याच्यात का आता
आणि या पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कने परवानगीने बांधलं का विना परवानगीने बांधलं हा पुढे तपासाचा भाग आहे. या ठिकाणी सुशोभीकरणाच्या नावाखाली ते मोठ्या पद्धतीच्या एक फिक्स कुंड्यांसारखं झाडांसाठी हे उभारलं गेलेलं आहे, परंतु यामुळे ही फुटपाथ अपूर्ण झालेली आहे. या फुटपाथचा वापर लोकांसाठी होत नाही आहे. या ठिकाणी ही फुटपाथ पूर्ण डेड झाली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. याच ह्या मांजरी आहेत, याच रस्त्यामध्ये ये जा करतात मध्येच, मग तेव्हा त्यांचा अपघात नाही होऊ शकत का? आता इथे मोठ मला आपण इथे बघतो, इथे जवळजवळ पन्नास जवळजवळ तीस ते चाळीस मांजरी आहेत इकडे, साठ मांजरी आहेत.
आठ मांजरी आहे सोडलेल्या आहेत बिल्डिंगवाल्याने, चुपचाप तिकडे गोणीत भरून सोडतात.
आपण पाहू शकता हा नो पार्किंगचा बोर्ड आहे. या ठिकाणी एक तीन पाच सात ऑड डेट पार्किंग नाही असा महानगरपालिकेचा फलक आहे. हे असं असताना देखील या ठिकाणी वाहनं कायमस्वरूपी पार्क असतात. आता या पार्किंगला पोलीस यंत्रणा, वाहतूक पोलीस यंत्रणा याकडे का दुर्लक्ष करते हा एक भाग विचारात घेण्यासारखा आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. South Mumbai news channel south मुंबईतील, दक्षिण मुंबईतील नागरी समस्यांचा पाठपुरावा घेत वेगवेगळ्या पद्धतीच्या नागरी जनहिताच्या बातम्या आम्ही प्रदर्शित करत असतो आपल्यासमोर. पुन्हा एक असाच नागरी समस्यांचा विषय घेऊन आम्ही आपल्यासोबत समोर आलेलो आहोत. आता आपण गणपतराव कदम मार्ग म्हणजे लोअर परळ स्टेशनच्या जवळील परिसरात, म्हणजे या नवीन झालेल्या लोअर परळ ब्रिजच्या या बाजूला डावीकडे उभे आहोत. या इथे ठिकाणी शेजारी Peninsula Business Park अशी उंच इमारत आहे. Corporate Park हे फेमस आहेत या ठिकाणचे. या ठिकाणी हा रस्ता स्टेशनच्या दिशेला जातो आणि या ठिकाणाहून हा रस्ता सरळ गणपतराव कदम मार्गाच्या दिशेने म्हणजे लोअर परळ सिग्नलकडे जातो. तसं पाहायला गेलं तर हा संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला हा रहदारीचा रस्ता आहे. जास्तीत जास्त जनता, पब्लिक या ठिकाणी ये जा करत असते. हे असं असताना या ठिकाणी देखील फुटपाथची अशीच अवस्था झालेली आहे. या ठिकाणी या पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कने परवानगीने बांधलं का विना परवानगीने बांधलं हा पुढे तपासाचा भाग आहे. या ठिकाणी सुशोभीकरणाच्या नावाखाली ते मोठ्या पद्धतीच्या एक फिक्स कुंड्यांसारखं झाडांसाठी हे उभारलं गेलेलं आहे, परंतु यामुळे ही फुटपाथ ही फुटपाथ अपूर्ण झालेली आहे. या फुटपाथचा वापर लोकांसाठी होत नाही आहे. या ठिकाणी ही फुटपाथ पूर्ण डेड झाली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्याशिवाय आपण पाहू शकता हा नो पार्किंगचा बोर्ड आहे. या ठिकाणी एक तीन पाच सात ऑड डेट पार्किंग नाही असा महानगरपालिकेचा फलक आहे. हे असं असताना देखील या ठिकाणी वाहनं कायमस्वरूपी पार्क असतात. आता या पार्किंगला पोलीस यंत्रणा, वाहतूक पोलीस यंत्रणा याकडे का दुर्लक्ष करते, हा एक भाग विचारात घेण्यासारखा आहे. आपण पुढे जाऊया. आज या समस्येला आपण अजून पुढे पाहतोय की नेमकं गणपतराव कदम मार्गवरती लोअर परळ स्टेशनवरती या ठिकाणी काय घडतंय. या अशाच पद्धतीने इकडे वाहनं पार्क केलेली आहेत. तिथे टू व्हीलर पार्क आहेत, फोर व्हीलर पार्क आहेत. पार्किंगच्या दिवशी पार्क केलं विषय आहे, पण परंतु हा रस्ता अपूर्ण आहे. फुटपाथ कॅप्चर केलेली आहे. फुटपाथवरती सुशोभीकरणाच्या नावाखाली या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. मग फुटपाथचा वापर लोकांसाठी होत नाही आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फुटपाथच्या बाहेर या ठिकाणी एक झोपडं लावण्यात आलेलं आहे, वरती शेड बांधण्यात आलेली आहे. इथे मांजरी आहेत. हा रस्ता अर्धा तर याच विषयामुळे कॅप्चर झालेला आहे. आपण नेमकं जाणून घेऊया की महानगरपालिकेच्या या रस्त्याचं, या फुटपाथचा कसा दुरुपयोग होतोय आणि कोण करतोय. या ठिकाणी एक वृद्ध महिला आहेत, आपण त्यांच्यापर्यंत संपर्क साधतो. बोला, काय नाव आपलं? बातमी करतो आम्ही, नाव सांगा.
काय करणार आहे तुम्ही सांगा.
काय करता म्हणजे तुम्ही इथे काय करता?
मी इथे खाली मांजरींची सेवा करते.
पण मांजरी सेवा करण्यासाठी तुम्ही रस्ता अडवता असे नागरिकांच्या तक्रारी आहेत. हा रस्त्यावरती बघा ना, आता ह्या रस्त्यावरती तुमचं साहित्य बघा, हे बाकडे बघा.
मांजरी कुठे बसणार आहे? जागा आहे, जागा आहे जायला. ए ए फोटो काढू नको.
हो ना, फोटो चालू, बातमी चालू आहे, लाईव्ह चालू आहे. आता तुम्ही त्याला त्याला लोक सांगतात, तक्रारी आहेत तुमच्याबद्दल की या ठिकाणी तुम्ही या मांजरी पाहताय, परंतु हे सगळं रस्त्यावरती आलेलं आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला हे?
फुटपाथ फुटपाथ अडवली आहेत तुम्ही,
अहो ते लोक नाही नाही, हे बघा पुढं एक कधी बाकडे उचलतो मागे ठेवतो.
फुटपाथ अडवली.
बाकड्यांचीच तक्रार आहे, बाकी काही नाही,
तुमच्या विरोधात अजून एक तक्रार आहे की तुम्ही इकडचं पार्किंग सांभाळता, या ठिकाणी गाड्या पार्क करता.
अजिबात नाही, नाही अजिबात नाही. पार्क मग त्यांनी हे काय नाही करत, वा काय बोलतात त्याला, ते लावून का हे काढून उचलून का नाही नाही.
कोण नाही, काही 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 वर्षांपासून काही वर्षांपासून अशा तक्रारी आहेत की तुम्हीच हे मॅनेज करता.
मागे माझा माणूस करायचा,
काय करायचा?
ते थोडे गाड्या बघ बोलायचा, हे थोडेसे घे असं आहे. बाकी दहा वीस आणि चला बघ, म्हणजे का पार्किंग नाही करत.
थोडेसे घे म्हणजे पैसे घे. मग त्यावेळेला आर टी ओ पोलीस काय याच्यावरती ॲक्शन नाही घ्यायची?
अहो एखादी गाडी त्याच्यात का आता
तुम्हाला महानगरपालिकेने पर तुम्हाला महानगरपालिकेने परवानगी दिली आहे इकडे हे झोपडं लावायला.
माझी झोपडं कुठे?
हे आता तुम्ही लावलं छत्री किंवा काय?
अहो हे मांजरींसाठी आता केलं कुठे? ओ मॅडम फोटो नका काढू, काय हैराण करताय असे फेसबुकवर टाकतात.
बरं, काय तुमचं नाव काय?
हे बघा तुम तुम्हाला जर अरे जाऊन दे ना, आम्हाला बोलून दे ना, कट कर फोटो. मग मांजरी सोडतात इथे, साठ मांजरी आहे, साठला वरती मांजरी, त्यांना खायला जीवानिशी घालते, सांभाळते.
तुम्ही मांजरीना पाहताय, सर्व बरोबर आहे. मग महानगरपालिकेने तुम्हाला हा रस्ता अडवून मांजरी पाळायला परवानगी दिली आहे का?
अहो रस्ता कुठे अडवतात? किती मच्छी बाजारात मांजरी आहेत, त्या तिकडे रोडला मांजरी आहेत. अशीच त्यांची सेवा करतात. एक गोणीत भरतात बिल्डिंगवाले आणि सोडतात.
हे कोण आहेत?
हे कोण आहेत?
कोण आहे काम का तिथे धंदा करायचा पहिला तर मदत करतो थोडा, बाकी कोणी नाही. आणि मला म्हणजे मी एकटी नातेवाईक असे आहेत तर आपण यांची सेवा करूया मरतेवेळी, बस, बाकी काही लोभ नाही.
नाही, पण या वयामध्ये तुम्ही स्वतःचा जीव सांभाळायला पाहिजे, तर तुम्ही मांजरींना कशाला सांभाळताय?
या वयामध्ये इकडे तिकडे तिकडे
दुसरी दुसरी प्राणीप्रेमी संस्था आहेत, त्या सांभाळतील तुमच्यावर.
हे उचलून देता का त्यांना? पाणी घेऊन जाऊ ना तुम्ही, कुठे देता? हे बघा, सर्दी ताप सगळं बघतं. हां, त्यांचे तुम्हाला आहे का दया? एक पिलू असं बाईकवाले इथनं पास जातात, मधून कार जातात, तिकडून बाईकवाले जातात. हां, मग आता एवढ्या गाड्या लागल्या, त्यांनी रस्ता अडला नाही.
नाही, पण आता ह्या तुम्ही ज्या पाळलेल्या मांजरी आहेत ह्या रस्त्यात ह्याच मध्ये मध्ये जात येत असतात, ह्याच ह्या मांजरी आहेत ह्याच रस्त्यामध्ये ये जा करतात मध्येच, मग तेव्हा त्यांचा अपघात नाही होऊ शकत का? आता इथे मोठ मला आपण इथे बघतो, इथे जवळजवळ पन्नास जवळजवळ तीस ते चाळीस मांजरी आहेत इकडे, साठ मांजरी आहेत.
साठ मांजरी आहेत सोडलेल्या आहेत बिल्डिंगवाल्याने, चुपचाप तिकडे गोणीत भरून सोडतात, तर ते ओरडत राहतात, कोण गाडी नाही क्रॉस, म्हणून त्यांना घेऊन येऊन खायला घालतो, बाकी काही नाही. आम्ही बोलतो कोणाला पाहिजे त्याला घेऊन जावा, कोण घेतंय, कोणी नेत नाही.
असेच नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही आपल्यासमोर प्रदर्शित करणार आहोत. या ठिकाणी दक्षिण मुंबईतील अशाच नागरी समस्यांसाठी आमच्या चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा. नागरी समस्या कळवण्यासाठी जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.